नव्या सभापतींच्या पहिल्याच सभेला ३ संचालकांची दांडी. पुसद येथील कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतीपदी शेख कौसर यांची निवड होऊन त्यांच्या अध्यक्षतेखाली विविध विषयांवर चर्चासाठी संचालक मंडळाची सभा बोलवण्यात आली होती. मात्र केवळ 6 संचालक उपस्थित झाल्याने कोरमअभावी सभा तहकूब करावी लागली, अशी माहिती बाजार समितीचे सचिव शिवाजी मगर यांनी दिली. मार्च 2024मध्ये सभापती अमोल फुके यांच्या राजीनाम्यानंतर पद रिकामे होते. 8 ऑगस्ट 2024 रोजी शेख कौसर यांनी 18 पैकी 9 मत मिळवून 8 मत मिळवणाऱ्या सौ छाया देशमुख यांच्यावर निसटता विजय मिळवला. एक मतदार यात तटस्थ होते. दरम्यान निकाल जाहीर होताच 9 संचालकांनी तात्काळ राजीनामे दिले. त्यामुळे घटनात्मक पेच निर्माण झाल्याची चर्चा होती. त्यामुळे नव्या सभापतीच्या कार्यकाळातील पहिल्या सभेकडे सर्वांचे लक्ष लागले होते. या सभेत नियमित विषयासह राजीनामा देणाऱ्या संचालकांनी दिलेल्या राजीनामा विषयावर चर्चा होणार होती. मात्र सभेच्या वेळेपर्यंत कोरमसाठी आवश्यक 7 पैकी केवळ 6 संचालक हजर होते. त्यामुळे सभा तहकूब करावी लागली. सचिव यांनी 7चे कोरम असल्याची माहिती दिली असली तरी पणन संचालय विभागाच्या 8 नोव्हेंबर 2022च्या पत्रानुसार कलम 12(2) तरतुदीनुसार संचालक मंडळ 18चे असल्यामुळे कोरम संख्या 50+1 असा उपस्थितमध्ये बदल करण्याचे आदेश देण्यात आले आहे. मात्र या आदेशानुसार पुसद बाजार समितीने उपविधीमध्ये बदल केले का आणि राजीनामा दिलेल्या त्या 9 संचालकांचा विषय पाहता पुसद बाजार समितीमध्ये भविष्यात घटनात्मक पेच निर्माण होऊ शकतो.